बायको आणि सासू आता खरेदीला आल्यात मार्केटला. बघूया आपण आता काय काय खरेदी करतात, त्यांना आपण फॉलो करू आता. समोरचं आता भांड्याचं दुकान आहे, तिथं चालल्यात. चला की बघा की. अलंकार भांडी स्टोअर्समध्ये आले. भांड्याच्या दुकानात आलेत. बघूया आता काय काय घेतात, खरेदी करतात. सर्व प्रकारचे भांडी आहेत तिथं स्टीलचे.
3,
इथे चमच्याचे प्रकार आहेत.
3, 3, 6, 3, 9, 3. किती किती दाखवते? 5 लिटर.
5 आणि 7 दोन्ही पण 7 आणि 5.
आज लागणार पाहिजे ना मग.
असा हंडेवाणी असते.
पाचचा येत नाही. काय पाहिजे? साईज साईज केवढं पाहिजे? साईज
सरळ नको ते कुकर, हंडीवाणी असं पाहिजे.
बरोबर. हंडी मध्ये बघा, लास्ट 5 लिटर येते.
तुमच्या मोबाईलमध्ये आहे.
सोनं म्हटलं की सोनं झालं. ठीक आहे ताई, हे जन्म काय समजायचं तुम्ही समजा ते आहे, तुम्ही काय देणार म्हणता.
कुकरचं ऑर्डर दिलेत.
किती सांगितलं? 240.
आता कुकर काढायला आहे तिकडं.
225 द्या.
3 का है मामू? 5 का ऊपर है क्या? नहीं, 5 का है.
नाही, 3 का.
4 कपाचा डब्बा न्यायला मिळते का? 5 कपाचा दुकान घालून पितळाचं.
180 रुपये द्या, 180.
नाही, 150 रुपये.
ठीक आहे. किती गेलं दुकानदार?
आणि काय बी तळायला काढायला तळायला काढायला नको. देतो की एक आहे. नको ते नको, ते लागत नाही ते नको.
240 मला 180च्या मध्ये 60.
काय नको, बस हे.
काय तुम्ही दुकानदार?
सर्व व्हरायटी या दुकानामध्ये आहेत. इथं स्टीलचे तांबे वगैरे.
काय म्हटलं तुम्हाला? 280 द्या म्हटलं तुम्हाला.
असं पण आहे.
380 द्या म्हटलं, किती कमी केलं तुम्ही सांगा बघू जरा मला.
चालतंय, बघायचं भांडी काय घ्यायचं काय नाही सासूचं आणि बायकोचं.
कमी करायला तीन आमची चूक झाली. ह्याच्यात नाही,
सासूबाई आणि बायकोनी
ह्याच्यात काय कमी होत
तीन बरोबर
खरेदी केले आता इथं.
या लवकर कुठलं
आणि अजून कुकर
कढई घेतले,
नाही देतो की
पसंत पडला नाही आम्हाला.
चमचा घेतले तळायला
घेऊन जावा तुम्ही
सामान आहे आमचं,
आणि 5 ग्लास
कुकर घेऊन जावा तुम्ही
अजून सामान आहे अजून.
5 तांब्या घेतले
तुम्ही कायम नेतच की मावशी, मावशी आमच्याकडे कायम भांडी घ्यायला येतात
होय, येत नाही, येत
आणि
मावशी.
त्यांच्याकडे येते का?
ते काय नवीन आलं तर आमच्याकडे असं काय नाही बाबा नवीन गिरायक आलाय आम्ही तुम्हाला ओळखत नाही.
तवा घेतला आहे मोठा टायगर कंपनीचा
600 रुपये मिळालं नव्हतं. 3000चे माल 4000चे मालमध्ये हा येस बरोबर.
आणि पातेले घेतले इथं प्लेट आणि कांदा बटाटा ठेवायला स्टँड घेतले.
3600 होते, 3550 द्या आणि 50 कमी. ते कितली धरलं नाही, कितली देऊ का नको? 280 लावतो म्हटलं तुम्हाला.
झालं, एवढं सामान खरेदी केले
बोला, पाच लाईट गेलं नाव मिळणार नाही ते तुम्हाला.
बायकोनी.
घाला नाव घाला.
हा
ए, काय नाव घालणार आहे? तुझं घाल. हा.
तुमचं नाव घाला म्हणा.
माझंच आहे.
3600 होत्या, 3550 द्या.
हां,
नाव काय घालायचं सांगा.
सासूने खरेदी केले म्हणून सासूचंच नाव घालायचं.
ठीक आहे, 200 धरलं, 3750 रुपये द्या. 3750 द्या सगळी.
कमी करायचं.
कमी केले की 50 रुपये?
3.5 मध्ये कमी करायचं.
नाही नाही, कमी नाही होत. 3750 रुपये सगळी मिळून होणार. नाव काय घालू सांगा.
अनुसया मारुती नाही.
अनुसया मारुती नाईक.
ते घेऊन आता 350 घ्या आणि 350.
कमी नाही.
तुला ती मला आहे. तुला किती?
प्लास्टिकचं आता सामान घ्यायचं चालू आहे.
एक द्या त्यात. ते घेऊया का कलर?
लसूण घालायला आणि अद्रक घालायला घ्यायला आल्यात.
ते मग हे राहून दे. दोन घेऊया ना दोन. मला एकच बस.
ते लसूण आणि अद्रक घालायला बास होते दोन घे.
बस ते नको. ते केवढ्याला?
तेवढं बारकं नको, हे लसूण आणि अद्रकला बरं आहे.
ते खरं काय नको म्हणते.
ते घ्या की, ते समोरचं आहे ते.
कोणता हे?
हां, ते आणि हे घ्या की.
तुला ते घे, मला हे. दोन घ्या. असं की कलर चांगला होता.
लक्ष्मी मार्केटमध्ये आहे आता आम्ही. इथं कोंबार बसलेत. इथं केळे वगैरे कलिंगडच्या गाड्या आहेत. इथं मावशी बसल्या देशी केळे घेऊन.
किराणा मालाच्या दुकानात आता आल्या.
मेरे लिए तो तुम रखते नहीं हो.
खोबरेल तेल आणि शॅम्पूची एक माळ घेतली आणि काय काय सामान घ्यायला आल्यात. किती छान छान मडके ठेवल्यात, छोटे छोटे मोठे मडके आहेत तिथं. तिथं आता आले सुरभी नाश्ता सेंटर. सासूबाई काय तर घ्यायला आल्यात बायकोला खायला. इथं गरमागरम वडा, भजी, कांदा भजी सगळे ठेवले इथं. भेटला
दोन वडापाव घेतला.
वडापाव.
इकडे बघून इकडे जाऊया कोकण.
हा चालते की.
लोखंड सारखं पण आहे, एवढं एवढं लांडगं पण आहे, 10 पेंड्या.
लक्ष्मी मार्केटमध्ये आता भाजी घ्यायला आले.
काय सांगायचं.
शेवगा शेंग घेतलेत सासूनी.
आणि काय देऊ? 10-10 रुपये भाजी घ्या.
इथं फळाचं मार्केट आहे.
मोठी बाई, 1000 रुपयाला आहे. कवळी आहे भाजी, लाल भाजी 10 रुपये आहे. मोडा आहे, मोडा पण आहे बघ.
हे घेऊ.
इकडे सगळं भाजी ठेवल्यात.
आणि काय घेणार आहेस बघ, दे इकडे. हे घेऊ. तांदूळ म्हणजे
तांदूळ आहे, करडा आहे.
लाल नको का? हे पाहिजे. लाल नको, ते पाहिजे. घेऊया का? तेच दोन घेऊया. ते मेथी नको. मेथी पाहिजे तुला? मला नको, तुम्हाला भाजी पाहिजे का? घ्या.
भाजी घ्यायला आल्यात.
कुठली घेऊ देऊ? मेथी घेऊ दे की ते तांदळाची घेऊ दे?
तांदळाची घे की.
दोन घेऊ तांदळाचे?
हां, दोन घे.
ते केवढ्याला मग?
लसूण घातलं की चांगलं होते.
15ला दोन ना?
नाही नाही, परवडत नाही बाबा.
ते जण की ना
नाही, खाली गेलं सगळं.
20 आणि हे घ्या. 40 आहेत बघा. हा बघून घ्या.
हाय बघ. हाय हाय.
पाणी की मारलं की खाली गेलं. दोन घेतलं काही हे बघ घेतले.
हे लक्ष्मी मार्केट भाजी मंडळ आहे.
इथे चालू आहे मटकी, भिजवलेली मटकी घ्यायचं चालू आहे.
जास्त घाला, ते जरा घाल. दुसरं नाही मोनोपिन मोडाचं.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
खेटरे काढा म्हणा.
आता चालू आहे आमच्या घरी. काल सुट्टीचा दिवस गेला मम्मीकडनं. सामान वगैरे खरेदी केले, तर चाललो आहे आमच्या घरी. मम्मी बी चालली आता ड्युटीला.
मला येत नाही म्हणा.
काय मग, कसा गेला कालचा दिवस?
चला मग, झालं, आवरलंय.
कामाला जाऊ.
कामाला जाऊ.
चालतंय चालतंय.
गुड मॉर्निंग मंडळी.
आणि भेटू मग पुढच्या रविवारी.
हा, संडे टू संडे.
हां, आले की आता मीरा साहेबचं उरूस. चालते, जाऊया का मग?